श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाबद्दल बोलणार आहोत. मकर संक्रांतीचे हळदी कुंकू हे कधी करावे, कसे करावे, भोगीच्या दिवशी हळदी कुंकू केले तर चालेल का, पहिली 5 वर्षे म्हणजे लग्नानंतरची पहिली 5 वर्षे कोणती 5 वाणे द्यावीत, तसेच कोणत्या दिवशी हळदी कुंकू चुकूनही करू नये, हळदी कुंकू आणि आपण लहान मुलांचं जे बोरनाण करतो तर ते दोन्ही एका दिवशी करावं का, तसंच आपण विधवांना सुद्धा हळदी कुंकवांचा मान जो आहे तर तो द्यायला हवा, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांत ही सोमवारी 15 जानेवारीला आलेली आहे आणि मकर संक्रांत म्हटलं की हा जो सण आहे तर तो हळदी कुंकवाचा जणू सोहळाच असतो. स्त्रिया हळदी कुंकू समारंभ आयोजित करत असतात आणि त्यानिमित्ताने एकमेकींना हळदी कुंकू दिलं जातं, वाण दिलं जातं. परंतु हे हळदी कुंकू आपण कसं करायला हवं, कधी करायला हवं तर याबद्दलची माहिती आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. जानेवारी महिन्यातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि याच दिवशी सूर्य जो आहे तर तो धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि याच दिवसापासून सूर्याचं उत्तरायण हे सुरू होत असतं. हा दिवस सूर्यदेव आणि शनिदेव यांच्यासाठी अत्यंत खास मानला जातो. महाराष्ट्राप्रमाणेच इतर राज्यात सुद्धा हा सण साजरा केला जातो. हा सण 3 दिवस भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा प्रकारे साजरा होतो. सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकू करतात, एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण दिलं जातं. स्त्री ही आदिशक्ती आहे. हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपण आदिशक्तीची जणू पूजाच करत असतो आणि हळदी कुंकवाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींना श्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होते. हळदी कुंकवाच्या निमित्ताने एक स्त्री ही दुसऱ्या स्त्रीमधील देवत्वाची पंचोपचारातून पूजा करत असते आणि त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी हळदी कुंकू जे आहे तर ते अतिशय महत्त्वाचे समजले जाते. हळदी कुंकू लावणे म्हणजे काय तर एका जीवाकडून दुसऱ्या जीवातील स्त्री दुर्गाची शक्ती जागृत करणे आणि तिला भक्तिभावाने आवाहन करून तिची कृपादृष्टी संपादन करणे होय. या निमित्ताने सुवासिनींना वाण देऊन बोरांनी ओटी भरली जाते. बघा, जेव्हा आपण हळदी कुंकू आयोजित करतो आणि जेव्हा आपण सुवासिनींचा मानपान करतो तर त्यावेळेला आपण एक प्रकारे प्रत्येक स्त्रीमध्ये एक आदिशक्ती आहे तर त्या आदिशक्तीची पूजाच करत असतो. परंतु या हळदी कुंकू करण्यामागे सायंटिफिक रिझनसुद्धा आहे. शास्त्रीयदृष्ट्या बघायला गेलं तर ज्या ठिकाणी आपण कुंकू लावतो, टिकली लावतो तर त्या ठिकाणी ॲक्युप्रेशरचे जे फायदे आहेत तर ते बरेच फायदे आहेत. यामुळे डोकेदुखी कमी होते, त्या ठिकाणी अनेक रक्तवाहिन्या असतात, आपली दृष्टी जी आहे तर ती सुद्धा सुधारते, आपल्या त्वचेचं आरोग्य सुधारतं, ताणतणाव दूर होते, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. तुम्ही जर डिप्रेशनमध्ये असाल तर आपण ज्या ठिकाणी कुंकू लावतो त्या ठिकाणी आपण थोडासा जरी भाग जो आहे तर तो प्रेस केला तरीसुद्धा बघा आपलं जे डिप्रेशन आहे किंवा आपल्याला जर अस्वस्थ वाटत असेल तर आपल्याला बरं वाटतं. तर याचे असे अनेक फायदे आहेत. त्यामुळे हळदी कुंकू जे आहे तर ते शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी जी आहे तर ती कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडामध्ये रजतत्वात्मक लहरी ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणात असतात आणि त्यामुळे या काळामध्ये हळदी कुंकू करणं तर हे अत्यंत लाभदायी मानलं जातं. प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं. प्रत्येक स्त्री जी आहे तर ती आपल्या पतीसाठी बरेच व्रतवैकल्ये, उपास तापास करत असते आणि त्यापैकीच एक महत्त्वाचं म्हणजे ती आपल्या पतीसाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी व्हावी तर यासाठी हळदी कुंकूसुद्धा करत असते. आजची स्त्री कितीही मॉडर्न जरी झाली असली तरीसुद्धा सणावाराला ती हळदी कुंकू लावायला विसरत नाही. भारतामध्ये खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आजही एकमेकींना हळदी कुंकू लावण्याची जी पद्धत आहे, जी परंपरा आहे तर ती निरंतर सुरू आहे. आता आपण हळदी कुंकू कधी करावं तर संक्रांतीचा जो दिवस आहे तर तो अतिशय गडबडीचा असतो, कारण या दिवशी आपण वौसा पूजत असतो, मंदिरामध्ये जात असतो, देवांना वौसत असतो. त्यामुळे हा जो दिवस आहे तर तो गडबडीचा असतो. प्रत्येकीला संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करणे शक्य नाही. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करू शकता, परंतु संक्रांतीला गडबडीमुळे जर शक्य नसेल तर तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपल्याला एक 28-30 दिवस सहज मिळून जातात. तर या कालावधीमध्ये आपल्या सोयीने आपण कधीही हळदी कुंकू करू शकतो, कारण संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करण्याची जी शक्यता आहे तर ती कमीच असते. त्यामुळे रथसप्तमीपर्यंत कधीही अगदी तुम्ही सुट्टीच्या दिवशी रविवारी सुद्धा हळदी कुंकू करू शकता. आता काही भागामध्ये भोगीच्या दिवशी सुद्धा हळदी कुंकू करण्याची पद्धत आहे. आता तुमच्या भागामध्ये जर ही पद्धत असेल तर तुम्ही भोगीच्या दिवशी सुद्धा हळदी कुंकू करू शकता, कारण प्रत्येक भागामध्ये सण साजरा करण्याच्या ज्या पद्धती आहेत तर त्या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जर भोगीला करत असतील तर तुम्ही भोगीला करू शकता, परंतु तुमच्याकडे तशी पद्धत नसेल तर दुसऱ्या भागात करतात म्हणून तुम्ही करू नका. तसेच आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी मात्र चुकूनही हळदी कुंकू करू नये, कारण किंक्रांत जी आहे तर या दिवशी शुभकार्य करू नयेत असं म्हटलं जातं. या दिवशी आपण सुगडसुद्धा पाहत नाही, कारण आपलं वाण उघडं पडू नये म्हणून या दिवशी सुगडसुद्धा पाहिली जात नाही. त्यामुळे किंक्रांतीला हळदी कुंकू करू नका आणि त्यानंतर तुम्ही कधीही हळदी कुंकू हे तुमच्या सोयीने करू शकता.
संक्रांत ते रथसप्तमीचा जो काळ आहे तर हा काळ तेजाला पुष्टी देणारा असतो आणि रथसप्तमीनंतर तेजाचं जे प्रमाण आहे तर ते कमी कमी होत जातं आणि नकारात्मकतेचं प्रमाण वाढतं आणि त्यामुळे आपल्याला आपल्या पुण्याचं फळ मिळत नाही. म्हणून रथसप्तमीपर्यंतच अगदी तुम्ही रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा हळदी कुंकू करू शकता. आता हळदी कुंकू करण्याचे काही पंचोपचार आहेत, तर ते कोणते आहेत? तर त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे हळदी कुंकू लावणे. आपल्या घरी येणाऱ्या सौभाग्यवतींना, आपल्या घरी येणाऱ्या स्त्रियांना, अगदी तुम्ही विधवा स्त्रियांना सुद्धा घरी बोलावू शकता, त्यांना हळदी कुंकू लावू शकता, वाण त्यांना देऊ शकता. तर यांना हळदी कुंकू लावणं हा हळदी कुंकवाचा पहिला पंचोपचार आहे. यानंतर अत्तर लावणं. स्त्रीमधील देवीचे जे तत्व आहे तर ते कार्यरत होण्यासाठी आपण एकमेकींच्या हातावरती अत्तर लावू शकतो. अत्तरातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधामधून देवतेचे तत्व प्रसन्न होऊन अल्प कालावधीमध्ये कार्य करतं, त्यामुळे हा सुद्धा एक हळदी कुंकवामधला महत्त्वाचा पंचोपचार आहे. यानंतरचा तिसरा पंचोपचार आहे तो म्हणजे गुलाब पाणी शिंपडणं. वायुमंडळातील सूक्ष्म ज्या लहरी आहेत तर त्या यामुळे कार्यरत होतात. त्याप्रमाणेच वातावरण जे आहे तर वातावरणातील निगेटिव्हिटी नष्ट होते आणि वातावरण शुद्ध होते. यानंतरचा चौथा आणि महत्त्वाचा पंचोपचार आहे तो म्हणजे ओटी भरणे. ओटी भरणे म्हणजे स्त्रीच्या मातृत्वाचा आपल्या संस्कृतीने केलेला एक प्रकारचा गौरव आहे. आणि ओटीचे जे साहित्य आहे म्हणजे तुम्ही अगदी खणा नारळाने जरी ओटी भरली किंवा संक्रांतीला आपण बोरांनी ओटी भरतो, फक्त बोरांनी जरी ओटी भरली तरीसुद्धा ओटीचं जे साहित्य आहे तर ते अखंडता, अक्षयता, सौभाग्यदायक, विघ्न निवारक, आरोग्यदायी आणि शुभदायी मानलं जातं. आणि पाचवा पंचोपचार आहे जो प्रत्येक जणी करत असते ते म्हणजे वाण देणं. वाण देताना दुसऱ्या जीवातील देवतेला तन मन धनाने शरण येणे होय. आणि वाण देताना आपल्या साडीच्या पदराचं जर टोक आहे तर हे टोक आपल्याला त्या वाणाला आधार द्यायचा आहे, म्हणजे ते टोक त्या वाण आपण जी देणार आहे त्या वस्तूला लावायचं आहे आणि यानंतर हे वाण आपल्याला दुसऱ्या स्त्रीला द्यायचं आहे. सौभाग्याच्या वस्तू वाण म्हणून देणं अतिशय शुभ मानलं जातं, जसं की हिरव्या बांगड्या असतील, नथ, मंगळसूत्र असेल, जोडवी असेल, टिकलीची डबी किंवा पॉकेट, तर या वस्तू वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. त्याप्रमाणेच एखाद्या स्त्रीला ज्या वस्तू उपयोगी येतील तर असं वाण तुम्ही देऊ शकता. वाण देताना आपल्याला फक्त ते चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या दर्जाचं द्यायचं आहे. तर असे हे 5 पंचोपचार आहेत जे हळदी कुंकवाचे पंचोपचार आहेत. आता पहिल्या वर्षी म्हणजे नव्या नवरीने वाण काय द्यावं? नवविवाहितेची जेव्हा पहिली संक्रांत असते तर वाण म्हणून द्यायचं असतं ते म्हणजे कुंकवाची डबी. आणि यानंतर 5 वर्ष तुम्हाला कोणतं वाण द्यायचं आहे बघा. पहिल्या वर्षी कुंकवाची डबी म्हणजे पहिली जी आपली संक्रांत आहे त्या वर्षी कुंकवाची डबी. यानंतर दुसरं जे वर्ष असेल त्या वर्षी काचेच्या हिरव्या 6 बांगड्या, काचेच्याच बांगड्या द्यायच्या आहेत. तिसऱ्या वर्षी कंगवा द्यायचा आहे.
चौथ्या वर्षी आरसा द्यायचा आहे, छोटा मोठा कसाही आरसा तुम्ही देऊ शकता. आणि पाचव्या वर्षी काय करायचं आहे तर तुम्हाला नारळ आणायचे आहेत आणि नारळ फोडायचा आणि जिला तुम्ही वाण देणार आहात तर तिला तुम्हाला अर्धा नारळ म्हणजे नारळाची 1 वाटी तिला द्यायची. तिला अगोदर हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर ही वाटी द्यायची. तसेच तुम्ही गोडाचा काहीतरी पदार्थसुद्धा द्यायचा आहे. आणि यानंतर अर्धी वाटी जी आहे तर ती आपल्याकडे ठेवायची आहे. आणि आपल्याला जे ठेवणार आहे म्हणजे तुम्ही 5 जणींना वाण देणार असाल तर तुम्हाला 5 नारळ लागतील. ते 5च्या नारळ फोडायचे, 5च्या 5, आणि प्रत्येक नारळाची अर्धी वाटी समोरचीला द्यायची आणि अर्धी आपल्याला ठेवायची. अशा पद्धतीने आपल्याकडे 5 वाट्या येतील आणि समोरच्यांना आपण 5 वाट्या द्यायच्या आहेत. आणि ज्या वाट्या आपल्याकडे आहेत म्हणजे खोबऱ्याच्या, त्याचं पुन्हा काय करायचं तर तुम्ही प्रसाद त्याचा बनवू शकता. गोडाचा कोणताही पदार्थ बनवा, देवघरातील देवांना दाखवा आणि घरातील सर्वांनी सुद्धा खायचा आहे. तसेच आपल्याला वाण म्हणून तुम्ही कोणत्याही भेटवस्तू ह्या 6व्या वर्षानंतर देऊ शकता. म्हणजे 5 वर्ष जेव्हा होतील त्यानंतर तुम्ही 6व्या वर्षापासून तुमच्या मनाने तुम्हाला जे देण्याची इच्छा आहे तर ते वाण देऊ शकता. आता तुम्ही हळदी कुंकू आणि आपल्या बाळाचं बोरनाण एका दिवशी करू शकता का? तर नक्कीच तुम्ही हे 2 कार्यक्रम एकत्र करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला विधवांना सुद्धा हळदी कुंकवाचा मान द्यायला हवा आणि बऱ्याच ठिकाणी हल्ली तो दिला जातो. ही अतिशय चांगली बाब आहे. मार्गशीर्ष गुरुवार उद्यापनाला नवरात्रीमध्ये आपण कुमारिकांचा मानपान करत असतो, त्यांना सुद्धा आपण हळदी कुंकू लावत असतो. मग तेव्हा तर त्यांना नवरा नसतो ना, तर आपण कुमारिकांना लावतो. म्हणजे लग्नाच्या अगोदर प्रत्येक स्त्री ही हळदी कुंकू लावत असते. मग असा कुठला नियम आहे की लग्नानंतर ती स्त्री विधवा झाल्यानंतर तिचा नवरा जर काही कारणाने या जगात राहिला नाही तर तिच्याकडून तो मान काढला घ्यावा? तर असं काही नाही. तुम्ही लग्नापूर्वी जर हळदी कुंकू लावता तर तुम्हाला मरेपर्यंत हळदी कुंकू लावण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आपण विधवांना हळदी कुंकवाचा मान द्यायला पाहिजे, त्यासोबतच वाण म्हणून त्यांनाही भेटवस्तू द्यायला हव्यात. त्यातूनही तुमच्या मनामध्ये जर शंका येत असेल तर तुम्ही एक करू शकता, हळदी कुंकू एकत्र करून ते विधवांना लावू शकता. परंतु नक्की तुम्ही जर हा मान देत असाल तर अतिशय चांगला आहे, परंतु देत नसाल तर या संक्रांतीला विधवांना सुद्धा हळदी कुंकवाचा मान द्या आणि त्यासोबतच त्यांना सुद्धा एक छोटंसं छान असं वाण द्या.